हिडिंब हा एक उग्र राक्षस होता. त्याची भूक माणसांच्या मांसानेच भागायची. एका रात्री तो आपल्या गुहेत बसला असताना त्याला मानवी रक्ताचा वास आला. त्याला हे बघून खूपच आनंद झाला. त्याने आपली बहीण हिडिंबाला आवाज दिला, हिडिंबे, ही माणसांची वासना तुझ्याही नाकात शिरली आहे का? हिडिंबा क्षणात हजर झाली. ती म्हणाली, होय भाऊ, जंगलात कोणीतरी नवीन आले आहे. त्यांचा वास मला स्पष्ट जाणवतो. हिडिंबने मोठ्याने हसत तिच्याकडे पाहिलं. तर मग जा आणि त्यांना इथे आण. माझी भूक थांबत नाहीये. मी त्यांना मारून त्यांचे मांस खातो. हिडिंबाने मान हलवली आणि ती झपाट्याने जंगलाच्या दिशेने निघाली. पांडवांनी लाक्षागृहातून बचाव केल्यानंतर जंगलात आश्रय घेतला होता. त्या घनदाट जंगलात ते रात्री एका मोठ्या वृक्षाच्या खाली थोडेसे विश्रांती घेत होते. कुंती आपल्या ५ मुलांबरोबर शांत झोपली होती. पण भीम हा झोपला नव्हता. तो रात्री पहारा देत होता. तेव्हाच हिडिंबा त्याच्याजवळ आली. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. हिडिंबा दुरूनच त्या तेजस्वी राजकुमारांना न्याहाळू लागली. तिची नजर भीमावर येऊन स्थिरावली. त्याच्या विशाल शरीराची जाणीव होताच तिच्या मनात एक वेगळेच भाव उमटले. हा वीर फक्त शत्रू नव्हता, तो काहीतरी वेगळाच होता. हिडिंबाच्या मनात द्वंद्व उभे राहिले. तिचा भाऊ हिडिंब खूपच क्रूर होता, पण हिला हे ज्ञात होते की हा पुरुष तिच्या भावाच्या तुलनेत अधिक सामर्थ्यवान आहे. तिने एका सुंदर स्त्रीचे रूप धारण केले आणि ती भीमाच्या समोर आली. भीमाने आपली गदा घट्ट पकडली. तो म्हणाला, कोण आहेस तू? त्यावर हिडिंबा म्हणाली, मी हिडिंबा आहे, हिडिंबची बहीण, पण मी तुझी शत्रू नाही. भीमाने तिच्याकडे संशयाने पाहिले. का? हिडिंबा मंद हसली, कारण मी तुझ्यावर प्रेम करते भीमा. मी तुला वाचवायला आले आहे. माझा भाऊ तुला ठार मारण्यासाठी येतो आहे. भीमाच्या भुवया उंचावल्या. तो म्हणाला, मला कुणाच्या मदतीची गरज नाही. जो मला मारायचा प्रयत्न करेल त्याला मी स्वतःच संपवेन. त्याचवेळी हिडिंब प्रचंड वेगाने झाडे उधळत आला. त्याने आपल्या बहिणीकडे रागाने पाहिले. तू मला फसवलेस. हे मानव अजून जिवंत कसे आहेत? हिडिंबने धैर्याने उत्तर दिले, भाऊ, हे पुरुष साधे नाहीत. त्यांच्यातील हा सर्वात मोठा भीम हा खूपच पराक्रमी योद्धा आहे. मी तुला विनंती करते, त्याच्याशी तू युद्ध करू नकोस.
हिडिंबने संतापाने ओरडले, तू माझ्याशी विश्वासघात केलास. मी स्वतःच या मानवाला ठार मारतो. भीमाने गदा धारण केली आणि पुढे झाला. तो म्हणाला, चल मग बघू कोण शक्तिशाली आहे. हिडिंब आणि भीम यांच्यात एक भीषण युद्ध सुरू झाले. भीमाने हिडिंबाला उचलून आकाशात फेकले आणि धाडकन जमिनीवर आपटले. परंतु हिडिंब लगेच उभा राहिला आणि त्याने भीमावर हल्ला केला. दोघांमध्ये अनेक तास टक्कर चालू राहिली. अखेरीस भीमाने आपल्या संपूर्ण शक्तीने हिडिंबाची मान पकडली आणि त्याला जमिनीवर आदळले आणि हिडिंबने अखेरचा श्वास घेतला. हिडिंबा जड अंतःकरणाने आपल्या भावाकडे पाहत उभी होती. तिला खूपच दुःख झाले, पण तिला हेही जाणवत होते की तिचा भाऊ पराभूत व्हायलाच हवा होता. तिने भीमाकडे पाहिले आणि नतमस्तक झाली. पुढे म्हणाली, तू एक महान योद्धा आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करते. माझ्यासोबत लग्न करशील का भीम? हे ऐकताच भीम खूपच गोंधळला. त्याने आई कुंतीकडे पाहिले. कुंती विचारात पडली. तिला माहीत होते की ही स्त्री त्याच्यावर खरे प्रेम करते. तिने हिडिंबाकडे पाहिले आणि म्हणाली, भीम फक्त काही काळ तुझ्यासोबत राहील. तुमच्या पुत्राचा जन्म झाल्यावर तो आमच्याकडे परत येईल. हिडिंबाला हे मान्य होते. तिला फक्त भीमाचा सहवास हवा होता. त्या रात्री जंगलात एका नव्या प्रेमकथेचा आरंभ झाला. हिडिंबा आणि भीमाने आपला संसार सुरू केला. काही महिन्यातच त्यांचा पुत्र घटोत्कच हा जन्माला आला. त्याचा जन्म होताच त्याच्या शरीराची रचना भीमासारखीच विशाल होती, पण त्याच्या डोळ्यात आईच्या राक्षसी शक्तींची चमकसुद्धा होती. तो अर्धा मानव आणि अर्धा राक्षससुद्धा होता. हिडिंबा आणि भीम दोघेही आनंदित झाले. मात्र आई कुंतीने घातलेली अट होतीच. भीमाला आपल्या कुटुंबाकडे परत जायचे होते. तो हिडिंबाकडे पाहत म्हणाला, माझ्या मनाचा एक भाग नेहमीच तुझ्याजवळ राहील, पण मला माझ्या बांधवांसोबत आता राहावे लागेल. हिडिंबाला हे माहीत होतं, तरीसुद्धा तिच्या मनात दुःख होतं. पण तिने घटोत्कचाकडे पाहिलं आणि म्हणाली, हा आपल्या प्रेमाचा साक्षीदार आहे. याचं आयुष्य मी महान बनवेल. घटोत्कच लहानपणापासूनच असामान्य होता. त्याला आईकडून मायावी शक्ती आणि पित्याकडून अपार शारीरिक सामर्थ्य लाभले होते. काही वर्षांतच तो प्रचंड बलवान आणि कुशल योद्धा बनला. त्याला हवेत उडण्याची आणि क्षणात कुठेही पोहोचण्याची आणि इच्छेनुसार रूप बदलण्याची शक्तीसुद्धा प्राप्त झाली. घटोत्कचच्या डोक्यांवर एकसुद्धा केस नव्हता, त्यामुळे त्याला घटोत्कच असे नाव मिळाले. याचा अर्थ होतो माठासारखे डोके असलेला.
भीम शेवटी हिडिंबापासून दूर घरी परत जाण्यासाठी निघाला. जाताना त्याने घटोत्कचाला जवळ घेतले आणि त्याला म्हणाला, घटोत्कच, तू एक महान योद्धा होशील, पण मला एक वचन दे. जर कधी आमच्या पांडवांवर संकट आले तर तू त्वरित मदतीला येशील. घटोत्कचाने वडिलांसमोर नतमस्तक होत प्रतिज्ञा घेतली. तो म्हणाला, मी कधीही पांडवांना संकटात एकटे सोडणार नाही. मला तुम्ही लोक जिथे बोलवाल तिथे मी क्षणात हजर होईन. काळ सरत गेला आणि पुढे काही वर्षांनी कुरुक्षेत्रात महायुद्धाचा दिवस आला. कौरव आणि पांडव पराक्रमाची अंतिम परीक्षा देत होते. गुरु द्रोणाचार्य, कर्ण आणि विशेषतः दुर्योधन क्रूरपणे पांडवांवर आक्रमण करत होते. त्या रात्री कर्णाच्या दिव्यास्त्रांनी पांडव सैन्याचा विध्वंस सुरू केला. अर्जुन आणि त्याच्या सहकाऱ्यांना रोखणे खूपच कठीण झाले. भगवान श्रीकृष्णाला समजले की युद्ध पांडवांच्या हातून सुटत चालले आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने अर्जुनकडे पाहून एक स्मित हास्य केले आणि म्हणाले, आता वेळ आली आहे पराक्रमी भीमाच्या पुत्राला बोलवायची. युद्धभूमीवर घटोत्कचाचे आगमन झाले. त्याचा आकार एवढा विशाल होता की तो एक पर्वताएवढा दिसत होता. त्याच्या एका गर्जनेने कौरव सैन्य भयभीत झाले. त्याने आपली मायावी शक्ती वापरून शत्रूंवर आक्रमण केले. आकाशातून तो अचानक गायब होत होता आणि क्षणार्धात प्रकट होऊन हजारो सैनिकांचा संहार करत होता. त्याच्या अस्त्रांनी आणि मायावी रूपांनी संपूर्ण कौरव सैन्य गोंधळले. दुर्योधनसुद्धा घाबरला आणि कर्णाकडे पाहून म्हणाला, फक्त तूच याला रोखू शकतोस. तू त्याच्यावर तुझं सर्वात शक्तिशाली अस्त्र सोडून दे. कर्णाकडे ब्रह्मास्त्रासारखे शक्ती अस्त्र होते, पण त्याने ते फक्त अर्जुनासाठी राखून ठेवले होते. पण घटोत्कचचा तांडव पाहून त्याला ते अस्त्र वापरण्याशिवाय पर्याय उरला नाही. कर्णाने शक्तिअस्त्र सोडले. ते शक्तिअस्त्र जाऊन घटोत्कचला लागले. तो खाली पडणार तेवढ्यात त्याने भीमला मोठ्याने आवाज दिला. भीम त्याला पडताना बघून मोठ्याने म्हणाला, आपला आकार वाढव घटोत्कच, आपला आकार वाढव. हे ऐकल्यावर त्याने आपला आकार मोठ्या पर्वताएवढा बनवला आणि कौरव सैन्यावर धाडकन कोसळला. यामुळे खूप सारे कौरव सैन्य मारले गेले. मृत्यू येण्यापूर्वी घटोत्कच हसला आणि म्हणाला, माझं वचन पूर्ण झालं. मी प्राण दिले, पण आता अर्जुन हा सुरक्षित राहील. युद्धात घटोत्कच याचा वध झाला. या बातमीने दूर जंगलात हिडिंबाच्या महालात दुखाचा आक्रोश उसळला.
ती देवाला म्हणाली, हे देव, हेच माझ्या पुत्राचे भाग्य होते का? ती खूप रडली, पण तिने स्वतःला कधीच दुर्बल होऊ दिले नव्हते. पण आज ती आई होती आणि एका आईसाठी आपल्या पुत्राचा मृत्यू सर्वात मोठा शाप असतो. घटोत्कचाच्या मृत्यूनंतर सुद्धा हिडिंबा आपल्या जमातीचे नेतृत्व करत राहिली. तिची शक्ती केवळ शारीरिक नव्हती, ती चांगलीच बुद्धिमानसुद्धा होती. जंगलातील राक्षस जातींना तिने एकत्र ठेवले. तिच्या न्यायप्रियतेमुळे ती केवळ तिच्या लोकांची राणी नव्हती, तर एक पूजनीय स्त्री झाली. तिला अनेकदा विवाहाचे प्रस्ताव आले, पण तिने त्यांना स्पष्ट शब्दात नकार दिला. ती म्हणायची, माझे हृदय भीमासाठी होते आणि ते कायम त्याच्यासाठीच राहील, असे ती म्हणायची. तिच्या आयुष्यात प्रेम परत आलेच नाही, पण तिच्या हृदयात त्या प्रेमाच्या आठवणी कायम राहिल्या. भीम आणि त्याच्या बांधवांना मदत करण्यासाठी ती जंगलातून त्यांच्यावर सतत लक्ष ठेवत असे. महाभारताच्या युद्धात अनेकदा पांडव संकटात सापडले आणि अज्ञात ठिकाणांहून त्यांना मदतीचा हात मिळायचा. कधी अन्न, कधी शस्त्र, कधी गुप्त माहिती. ही मदत कुठून यायची हे त्यांनाही माहीत नव्हते. पण भगवान श्रीकृष्णाला हे सर्व मात्र ठाऊक होते. भगवान श्रीकृष्ण हसत विचारायचे, भीमा, तुला माहीत आहे का ही मदत कुणाची आहे? भीम नकारार्थी मान हलवायचा. ही तीच आहे जिने तुझ्यावर एकदा प्रेम केले होते, जी आजही तुझ्या सुखदुःखाचा भाग आहे. ती म्हणजे हिडिंबा. एके दिवशी ती आपल्या राजगादीवर बसली आणि तिने घोषणा केली, आजपासून मी या राज्याचा त्याग करते. मी आता या जंगलाची सावली होईन. तिने आपली सत्ता आपल्या लोकांकडे सोपवली आणि कुठेतरी निघून गेली. ती कुठे गेली हे कोणी जाणत नाही. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.